श्री स्वामी समर्थ. मंडळी, गुरुचरित्र पारायण झाल्यानंतर आमच्या केंद्रामध्ये मांदियाळीचा कार्यक्रम हा ठेवला जातो. त्यानिमित्त केंद्रामध्ये ह्या वर्षी विशेष देखावा म्हणजे प्रतिबालाजीचं सर रूप आणि तिथला परिसर कसा असतो हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. <clears throat> तो खूप छान पद्धतीनं झाला. ह्याचं नियोजन आमच्या केंद्रातील ताई कल्पनाताई यांनी केलं होतं. आज संध्याकाळी साडेपाचच्या दरम्यान श्री व्यंकटेशाची पालखी पालखीमध्ये असं पालखीमध्ये ठेवून त्याची मंदिरापर्यंत मिरवणूक काढत आणली व स सर्व स्त्रियांनी पांढऱ्या साड्या आणि गळ्यामध्ये पांढरे अलंकार घालून जणू साऊथ इंडियनच लुक बनव बनवला होता. मुलींनी घागरे घातले होते. पुरुषांनी हे क्रीम कलरचा शर्ट आणि व्हाईट कलरची लुंगी घातली होती. खूप छान असं पद्धतीने नियोजन झालं होतं. त्यामध्ये सगळ्या स्त्रियांनी आणि पुरुषांनीही सहभाग घेऊन एक आठ दिवस याची सगळं तयारी चालली होती. मंदिरामध्ये केंद्र मंदिरा लक्ष हे नरसिंह मंदिरामध्ये केंद्र दर सोमवारी असते असते. पूर्ण आरास केळींच्या झाडाने सजवले होते व फुलांनी सजवले होते. ते परिसर अगदी दुमदुमून गेला होता. असं वाटत होतं की जणू आपण तिरुपतीमध्येच आहे. बालाजी तिरुपती बालाजीमध्येच आहे. <clears throat> प्रत्येकाने <clears throat> मस्त असा प्रसि प्रत्येक सेवेकऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद दिला. श्री स्वामी समर्थ महाराज हे व्यंकटेश श्री व्यंकटेशांच्या भेटीला जा जात आहेत असं दाखवलं. नावेमध्ये बसून जात आहेत ही प्रतिकृती बनवली होती बनवली होती. साडेसहा वाजता आरतीची तयारी केली व आरतीस आरती केली. त्यानंतर <clears throat> प्रत्येकाने व्यंकटेश रमण श्री स्वामी नारायणचे जयघोषा केल्या व <clears throat> पूर्णपणे हुबेहूब श्री व्यंकटे वे बालाजीचं आणि महालक्ष्मी पद्मावती असे सजीव देखावा केला होता. त्यांची फुलांचे दळण करून त्यांचे आगमन केले व केंद्रामध्ये शेष श्री बालाजीची पण प्रतिकृती उभा केली होती. पद्मावतीचे पण प्रत प प्रतिमा, त्यानंतर महालक्ष्मीशी व झुल्यावरती शेषनारायण बसले आहेत हे पण दाखवले. स्त्रियांनी फुगड्या घातल्या, पुरुषांनीही फुगड्या घातल्या. भजन कीर्तन च भजन पण चालू होतं. असं काही वाटत होतं की आपण असं बालाजीमध्येच आहे. ज्या लोकांना बघितलं नव्हतं त्यांना बघून त्यांचं भ भर मन भरून आले. लहान थोरापासून लोकांनी उत्साहाने सहभाग सहभाग घेतला होता. सगळे बघून असं वाटलं त्यांना की आमचं <clears throat> सार्थकच झालं.
दोन तास कार्यक्रम चालला होता. त्यानंतर महाप्रसादही मोठ्या प्रमाणात लोकांनी घेतला. मोठ्या प्रमाणात घेतला. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्र पप पद श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेनं खूप छानपणे सगळं व्यवस्थित पार पडलं. आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. श्री स्वामी समर्थ.